New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं औद्योगिक वसाहतीमधील खंजिरे महाविद्यालयाजवळ एका अत्याधुनिक यंत्रमाग कारखान्यात आज सकाळी शॉर्ट सर्किटनं आग लागली आहे. या घटनेत सूत, स्पेअर पार्ट आणि वेस्टेज कापूस जळल्यानं सुमारे 12 लाखांचं नुकसान झालंय. महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी पाण्याचा मारा करून ही आग आटोक्यात आणली आहे. दरम्यान कारखान्यातील कामगारांच्या सतर्कतेमुळं मोठं नुकसान टळल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. इचलकरंजी इथं औद्योगिक वसाहतीमधील खंजिरे महाविद्यालयाजवळ एक अत्याधुनिक यंत्रमाग कारखाना आहे. हा कारखाना सांगलीचे विनायक निकम हे चालवतात. या कारखान्यातील वेस्टेज कलेक्शन विभागात आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यामुळं तातडीने कामगारांनी सतर्कतेनं वीज पुरवठा बंद केला, तसंच अग्निशमन दलाशी संपर्क साधला. बघता बघता वेस्टेज कापूस, सुताची बाचकी आणि स्पेअर पार्टला आग लागली. महापालिकेच्या अग्निशमन दलाचे दोन बंब दाखल होऊन पाण्याचा मारा करत ही आग आटोक्यात आणली आहे. या घटनेत सुताची बाचकी, स्पेअर पार्ट आणि वेस्टेज कापूस यासह अन्य साहित्य जळल्याने सुमारे 12 लाखांचं नुकसान झाल्याचं निकम यांनी सांगितलंय. शॉर्ट सर्किटनं आग लागताच कर्मचाऱ्यांनी वीज पुरवठा बंद करून अग्निशमन दलाशी संपर्क साधला. त्यांच्या या सतर्कतेमुळं मोठं नुकसान टळल्याची चर्चाही घटनास्थळी सुरू होती.